kalyan च्या गांधारी परिसरात महाराज हॉटेल शेजारी दोन घोणस जातीचे विषारी साप आढळल्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी ही माहिती तत्काळ सर्पमित्र दत्ता बोंबे यांच्यामार्फत पोहोचवली आणि शिताफीने दोन्ही सापांना सुरक्षितरित्या पकडून निसर्गात सोडून दिले. घोणस हा Maharashtra तील सर्वात विषारी सापांपैकी एक असून त्याच्या चाव्याने गंभीर प्रकृती बिघडू शकते. त्यामुळे हा साप कुठेही आढळल्यास त्याला हात न लावता ताबडतोब तज्ज्ञांना संपर्क साधावा असे आवाहन सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी केले.
हे आज काय थंडीचं सीझन आहे आणि यांचं वायपरचं मेटिंग पिरियड चालू आहे, त्यामुळे हा पहिला नाही अशा आम्हाला याला संदीप घ्या किंवा मला घ्या, कंटिन्यू कॉल चालू आहेत. एक एक घोणशीच्या जागी दोन दोन तीन तीन घोणशी पण मिळू राहिले. तर प्रत्येकाने जरा सेफ राहा आणि दिसला तर आम्हाला कॉल करा. आणि आज आम्ही प्रत्येक म्हणजे सर्पमित्रांनाच माझं आव्हान आहे, जेणेकरून ह्या सापाला हात लावायचं म्हणजे शक्यता टाळा, जेवढं होईल त्याला हात न लावता पॅक करण्याचा प्रयत्न करा. कधी कधी एमर्जन्सी हात लावायला पण लागतो, नाही असं नाही, पण शक्यतो टाळा. कारण सर्पमित्रांना पण याच्यामुळे बाईट झालेले आहेत, त्यांचे डेथ झालेले आहेत, ते होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.